माझ्या सर्व सहकारी बंधू भगिनींनो, आपल्या महाराष्ट्राला एक उदात्त राजकीय संस्कृती आहे. महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांपासून ते आदरणीय शरद पवार साहेबांपर्यंत व स्वर्गीय आचार्य अत्रे, SM जोशींपासून ते स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेपर्यंत आपल्या सर्व टोलेजंग नेत्यांनी एक अशी राजकीय संस्कृती जोपासली आहे, जिथे विरोध होतो, अगदी टोकाचा संघर्षही होतो, पण ज्यात अभिनिवेश, द्वेषभावनेला काहीही स्थान नाही आणि राजकीय सामाजिक जीवनात कार्यरत व्यक्तींबद्दल, त्यांच्या कुटुंबियांबद्दल अर्वाच्य भाषेला तर अजिबात स्थान नाही. परंतु गेली काही वर्ष ज्यांच्या हाती सत्तेची सूत्र आहेत तिथूनच अर्वाच्य भाषेत बेताल वक्तव्य वारंवार केली जात आहेत, किंबहुना मुद्दामहून वाचाळवीर निर्माण केले जात आहेत. जिथे महाराष्ट्राच्या जनतेचे प्रश्न मांडले जातात त्या पवित्र विधान भवनात गुंडांना आणून हाणामारी केली जात आहे. या सर्व पराक्रमाकडे मुख्यमंत्री महोदय जाणते अजाणतेपणाने दुर्लक्ष करत आहेत. जणू काही सत्ताधाऱ्यांकडूनच अशा महाभागांना पोचलं जात आहे. आता कळस म्हणजे महाराष्ट्रातील ज्येष्ठ नेते, सहकार महर्षी दिवंगत राजाराम बापू पाटील, ज्यांनी महाराष्ट्राचं अर्थ खातं, गृह खातं, जलसंपदा खातं सांभाळून राज्याच्या सर्वांगीण विकासासाठी भरीव योगदान दिलं, ते सन्माननीय जयंतराव पाटील व त्यांच्या कुटुंबियाबद्दल अतिशय अर्वाच्य भाषेत अकलेचे तारे तोडले गेले आहेत. स्वर्गीय राजाराम बापूंचा आणि आमचे नेते मातृभक्त जयंतरावांचा केला गेलेला अपमान आम्ही कदापि सहन करू शकत नाही. आम्ही संयम राखतो, मर्यादा पाळतो म्हणून शंड समजत असाल तर तुम्ही मूर्खाच्या नंदनवनात वावरत आहात. आम्ही निश्चित विकृतीचा प्रतिकार करणार आणि सर्व शक्तीनिशी महाभागांचे सर्व मनसुबे हाणून पाडणार. माझी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे सर्व नेते, पदाधिकारी, सहकारी कार्यकर्त्यांना विनंती आहे, येत्या सोमवारी 22 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 1 वाजता पुष्पराज चौक, जिल्हा सांगली, जिल्हा मध्यवर्ती बँकेजवळ जमू आणि स्वर्गीय राजाराम बापूच्या विचारांसमोर नतमस्तक होऊन वाचाळवीरांना जशास तसे उत्तर देऊ आणि त्यांना पोचणाऱ्या महायुती सरकारला इशारा देऊ की सुसंस्कृत महाराष्ट्राच्या मातीत आणि सह्याद्रीच्या कुशीत हे द्वेषाचं निवडुंग रुजू देणार नाही. आता फक्त प्रतिक्रिया देण्याची वेळ नाही, तर सुसंस्कृत महाराष्ट्राच्या मनगटातील ताकद एकत्रित दाखवण्याची वेळ आहे. तेव्हा या तिथेच भेटू. सोमवार दिनांक 22 सप्टेंबर 2025 दुपारी 1 वाजता. स्थळ पुष्पराज चौक, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेजवळ, सांगली 416416. आमदार शशिकांत शिंदे, प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्र पवार.